नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. आपण आज लाडकी बहीण या योजनेअंतर्गत काही महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत व काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. ते का जमा झालेले नाहीत या संदर्भातील हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची माहिती पाहणार आहोत. तर आपल्या खात्यामध्ये 3000 रुपये का आलेले नाहीत, तर आपले खाते DBT link नसणार आहे किंवा आपले खाते इनॲक्टिव्ह असणार आहे, त्यामुळे आपल्या खात्यामध्ये 3000 रुपये आलेले नाहीत. तर या संदर्भातील हा व्हिडिओ आपण पूर्ण स्किप न करता पाहून घ्या. या चॅनलवरती आपण नवीन आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्याच्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर सर्वप्रथम पाहूया आपले खाते DBT link आहे की नाही ते कसं चेक करायचं व DBT link नसल्यास ते DBT link कसं करायचं या संदर्भातही माहिती दिलेली आहे. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ.
मोबाईलच्या
गुगल क्रोम ब्राउझर आपण ओपन करा. गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून त्यामध्ये सर्च बारमध्ये myaadhaar.uidai.gov.in ही साईट एंटर करा. ही साईट एंटर केल्याच्या नंतर आपणास असा प्रकारचा इंटरफेस येईल आपल्यासमोर. Unique identification authority of India आधारची साईट ओपन होईल. ती साईट ओपन झाल्याच्या नंतर या साईटवरती या ठिकाणी लॉग इन करून घ्या आपण, म्हणजे आपलं लॉग इन होईल. लॉग इन करून घ्या. लॉग इन करण्यासाठी log in to Aadhaar via OTP, म्हणजे आपल्या आधार नंबर टाका, कॅप्चा टाका, म्हणजे OTP कुठं जाईल, आपला जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती जाईल. इथं आधार नंबर टाका, इथं कॅप्चा टाका आणि लॉग इन विथ OTPवरती क्लिक करा. त्याच्यानंतर आपला OTP हा रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती जाईल व तो OTP परत इथं एंटर करायचा आहे. मी आता आधार नंबर व कॅप्चा टाकून घेतो. OTP आल्याच्यानंतर हा OTP enter करून घ्या. अशा प्रकारे OTP टाका, लॉग इन करा. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपलं लॉग इन होऊन जाईल. या उजव्या कोपऱ्यात या ठिकाणी आपलं आधार आपल्याला दिसेल, उजव्या कोपऱ्यात तुमचा फोटो दिसेल त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर. आता या ठिकाणी पहा आपल्या सर्व्हिसेस कोणते कोणते, document update, download Aadhaar, order Aadhaar PVC, address update आणि याच ठिकाणी हे पहा bank seeding status, bank seeding status हे असं ऑप्शन आहे. Generate virtual ID, lock authentication history. तर बँक सीडिंग स्टेटस यावरती आपणास क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करायचं. बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडा वेळ घेईल साईट ओपन होण्यास, साईटवरती लोड असतो. बँक सीडिंग स्टेटसवरती चेक केल्याच्यानंतर आता request due to temporary error, temporary error येत आहे. हां, आता परत एकदा क्लिक करा. असं क्लिक केल्याच्या नंतर "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असं आपल्यास इंटरफेस पाहण्यास मिळेल. तर ते चेक करू शकता, आधार नंबर आपला, बँक कोणत्या बँकेला आणि इथं ॲक्टिव्ह, या ठिकाणी ॲक्टिव्ह असणं महत्त्वाचं आहे. ॲक्टिव्ह, हे ॲक्टिव्ह असेल तरच आपल्या ह्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. इथं तारीख पाहून घ्या, कोणत्या बँकेत ॲक्टिव्ह आहे. आणि जर आपलं या ठिकाणी इनॲक्टिव्ह असेल, इनॲक्टिव्ह, तर आपले बँक खाते DBT link नाही आहे, ते लिंक करून घ्यावे लागेल. इनॲक्टिव्ह असेल तर लिंक करून घ्यावे लागेल. ॲक्टिव्ह असेल तर ह्या बँकेत ॲक्टिव्ह आहे, याच बँकेत पैसे येणार आहेत आपले. तर आता DBT link कसं करायचं हे पाहून घेऊया. हे पहा, आपलं बँक खातं DBT link करण्यासाठीचा हा फॉर्म आहे. Application for linking seeding Aadhaar number and receiving DBT benefits into bank account. जर आपलं बँक खातं इनॲक्टिव्ह दिसत असेल तिथं, तर बँकेत जाऊन हा फॉर्म भरून द्यायचा. या फॉर्मची PDFची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिथून हा फॉर्म प्रिंट करून घ्या व हा फॉर्म भरून, मी सांगतो तसं भरून आपल्या बँकेत नेऊन द्या, म्हणजे आपलं खातं DBT link होऊन जाईल. तर आपलं खातं ज्या बँकेत आहे त्या ब्रँचचं नाव या ठिकाणी टाका, बँकेचं नाव या ठिकाणी टाका, ब्रँच कुठली असेल ती, पुणे, बारामती, इंदापूर, आणि बँकेचं नाव या ठिकाणी टाका. परत डिअर्स अकाउंट नंबर टाका या ठिकाणी आपला आणि तुमचं नाव असेल ते अकाउंटचं नाव या ठिकाणी टाका. ते टाकल्याच्या नंतर linking seeding of Aadhaar in NPCI mapping for receiving direct benefits इथं दिलेलं आहे. I am maintaining a bank account number. इथं बँक अकाउंट नंबर टाका. परत या ठिकाणी बँक अकाउंट नंबर टाका विथ your bank, म्हणजे आमचं तुमच्या बँकेत खातं आहे असं त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर दोन नंबरला I submit my Aadhaar number and voluntary give my consent to use my Aadhaar details to authenticate me from UIDAI. Use my mobile number mentioned below for sending SMS alerts to me. Link the Aadhaar number to all my existing, new, future accounts to customer profile. तर याच्यामध्ये एक्झिस्टिंग अकाउंटला क्लिक करा. एक्झिस्टिंग अकाउंट, आपलं त्या बँकेत खातं आहे विथ CIF no bank आणि इथं आपलं या ठिकाणी आपली एक सही करा या ठिकाणी, सिग्नेचर. हे झाल्याच्या नंतर option for receiving DBT benefits. आता DBT बेनिफिटसाठी काय करा, पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे I wish to send my account number, I wish to send my account number. इथं परत अकाउंट नंबर टाकून घ्या या ठिकाणी, with NPCI mapper to enable me to receive direct benefit transfer DBT including LPG subsidy of Government of India GOI in my above account. I understand that if more than one benefit transfer is due to me, I will receive all the benefit transfer in the same account. या अकाउंटमध्येच मला हे सर्व बेनिफिट मिळाले पाहिजेत. या अकाउंट कुठलं, इथं आपण नंबर तो लिहायचा या ठिकाणी. आणि आता म्हणजे तुमचं ज्या बँकेत अकाउंट आहे तिथं हा अकाउंट नंबर इथं DBT link होऊन जाईल. आणि जर समजा आपलं दुसऱ्या कोणत्या तरी बँकेमध्ये अकाउंट DBT link आहे, दुसऱ्या अनदर बँकेमध्ये DBT link आहे आणि आपणास ते या बँकेत लिंक करायचं आहे, दुसऱ्या बँकेतील काढून या बँकेत लिंक करायचं आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, हा 2 नंबरचा ऑप्शन भरायचा, I have already account with, ते दुसऱ्या कोणत्या बँकेत, म्हणजे आपल्याला आता महाराष्ट्र बँकेत पाहिजे DBT link, पण आपलं लिंक आहे बँक ऑफ इंडियामध्ये, तर इथं बँक ऑफ इंडियाचं नाव लिहायचं, बँक ऑफ इंडियाचं नाव लिहायचं इथं आणि त्याचा IIN number इथं टाकायचा. IIN number आपल्याला गुगलवरती सर्च केला तरी भेटून जाईल बँक ऑफ इंडियाचा IIN number. मी एक उदाहरण देत आहे, बँक ऑफ इंडियाचा IIN number इथं टाकायचं. जे बी आपली बँकेतील ट्रान्सफर करायचं आहे त्या बँकेचं नाव इथं टाकायचं आणि त्या बँकेचा IIN number इथं टाकायचा. Seeded with NPCI mapper for receiving DBT from GY. I request you to change my NPCI mapping DBT bank account to my account with your bank, म्हणजे या बँकेमध्ये मला करायचं आहे, असा हा ऑप्शन आहे. जर दुसऱ्या बँकेमधील या बँकेत करायचं असेल तर हा ऑप्शन आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे हा फॉर्म भरा. परत हा फॉर्म भरल्याच्या नंतर या ठिकाणी परत एकदा इथं सही करा, तुमची सही करा, नाव टाका, मोबाईल नंबर टाका, ईमेल ID टाका, असेल ईमेल ID तर टाका, नाहीतर फक्त नाव आणि मोबाईल नंबर आणि एक आधार कार्डची कॉपी याला जोडा ह्याबरोबर आणि हे लेटर कन्सेंट लेटर बँकमध्ये सबमिट करा. हे सबमिट केल्याच्या नंतर आपलं लगेचच बँक DBT account link होऊन जाईल व आपले पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होतील. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा, त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.